तर आपण आज गावाकडच्या पद्धतीने kurdai chi bhaji करणार आहोत. तर kurdai chi bhaji खायला इतकी चविष्ट लागते. उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या किंवा उन्हामुळं पा भाज्या जास्त प्रमाणात अवेलेबल नसतात, तर kurdai chi bhaji कधीतरी तुम्ही करून बघा आणि ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत इतकी जबरदस्त लागते. तर अशा गावाकडच्या पद्धतीने ही भाजी नक्कीच करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर भाजी बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य आहे मी हे. तर मी ह्या पाच कुरडया घेतल्या होत्या. तर ह्या कुरडया मी भुगा करून घेतला. जर तुमच्याकडे भुगा अवेलेबल असेल तर भुगाच भिजू घाला, पण माझ्याकडे नव्हता तर मी कुरडया अशा पद्धतीने अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवल्या. कुरडया कडक असतात तर पाण्यामध्ये भिजत ठेवल्या ना मऊसूत होईपर्यंत आपल्याला त्या चांगल्या अशा भिजून द्यायच्या आहे. मग भाजी छान लागते आणि खायला पण चविष्ट लागते. जास्त शिजवायचं काम नाही पडत आणि त्रास पण होत नाही. त्याच्यामुळं मऊसूत होऊ द्यायच्या. अर्धा तास हा कुरडयाचा भुगा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आणि त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे मी एक टोमॅटो, दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे, टोमॅटो, लसण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता. शेंगदाणे घेतलेले आहे, भाजून अर्धे करून घ्यायचे. शेंगदाणे छान लागतात दाताखाली आले तर अर्धे अर्धे असं केलं तर. तर त्यासाठी मी आता गॅसवर कढाई ठेवलेली आहे. एक चमचाभर असा तेल टाकलेला आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि एक एक चमचाभर मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून दिली की मग एक चमचा जिरे टाकायचं. जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची, कच्चेसरपणा जाईल आणि मोहरी चांगली तडतडली की भाजीचा फ्लेवर अजून जबरदस्त वाढतो. आणि आता आपल्याला ह्या स्टेजला कांदा टाकायचा आहे. याच्यात ह्या भाजीला कांदा थोडा जास्तच लागतो, त्यामुळे मी दोन मोठे साईजचे कांदे घेतले होते. कांद्यांना कुरडईच्या भाजीला चव येते छान. आणि कांदा चांगला असा परतून द्यायचा, लालसर हो होईपर्यंत परतून घ्यायचा की लगेच हिरवी मिरची आपल्याला टाकून घ्यायची. म्हणजे दोन्ही पण एकसाथ असं परत परतल्या जाईल चांगला. मिरचीचा तिखटपणा सगळा त्या कांद्यामध्ये उतरेल, त्यामुळं मिरची पण ह्या स्टेजलाच टाकून घ्यायची. कांदा आणि मीठ टाकायचं. काय होतं, मिठामुळं कांदा लवकर लाल होण्यास मदत होते आणि मीठ हे प्रमाणातच टाकायचं, कारण कुरडायामध्ये मीठ असतं, त्यामुळं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. यामुळं दोन्ही उपयोग होतो, एक तर चव वाढते आणि दुसरं म्हणजे आपल्या कांद्याला लालसरपणा लवकर येतो, कांदा लवकर परतला जातो.
तर तुम्ही ही ट्रिक लक्षात ठेवायची, पोहे वगैरे करताना कांद्याचं मीठ थोडं टाकायचं म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. हे बघा कांदा ह्या स्टेजला चांगला असा भाजलेला आहे, थोडा लालसर झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे एक टोमॅटो आपण कट करून घेतलेला आहे. ते टोमॅटो पण चांगला मऊसूत होईपर्यंत याला चांगलं हलवत राहायचं. ह्या अशा पद्धतीने कांद्या कांदा टोमॅटो दोन्ही पण चांगले मऊसूत झाले की भाजीचा फ्लेवर अजून जबरदस्त वाढतो. आणि ही भाजी तुम्ही कधीतरी करून बघा, खूप छान अशी लागते. आणि भाजीला काही नसेल तर अशी भाजी तुम्ही नक्कीच कुरडईची करून बघा. शेंगदाणे मी टाकलेले आहे, शेंगदाणे मी भाजून अर्धाले करून घेतले होते, तर तसेच शेंगदाणे टाकायचे. आणि जर तुम्हाला नसेल टाकायचे थोडं कूट करून टाका दाण्याचा, म्हणजे चांगली लागते भाजीला. शेंगदाणे हवेच त्या, तर खूप जबरदस्त लागते. कधीतरी एकदा चेंज म्हणून ही भाजी तुम्ही करून बघा. चमचाभर हळद टाकलेली आहे मी आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. सगळ्या जिन्नस आपण टाकलेल्या एकजीव करून घ्यायच्या आणि झटपट होणारी अशी ही भाजी आहे, चवीला एकदम जबरदस्त लागणारी, गावाकडं अशाच पद्धतीने केली जाते. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला कुरडयाचा भुगा याच्यात ॲड करायचा आहे. आपल्याला पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही, कारण आपण भुगा अगोदरच चांगला हे करून घेतलेला आहे, भिजत ठेवून घेतलेला आहे. अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, त्यामुळं चांगला मऊसूत असा भिजला येतो. आणि चांगला भुगा टाकल्यानंतर कुरडईचा चांगलं त्याला मिक्स करत राहायचं सर्व जिन्नस एकत्र होईपर्यंत. त्यामुळं काय होतं की याचा कलर एकदम झक्कास येतो भाजीचा, कलर चेंज होऊन जातो, भाजी खायला एकदम चविष्ट अशी लागते. तर असं चांगलं मिक्स करीत राहायचं आणि काहीच वेळ नाही लागत, पाच मिनिटात आपली भाजी बनवून तयार होते. हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे बनवून. आता आपण कोथिंबीर कट करून घेतली होती, वरून थोडीफार कोथिंबीर टाकू आणि भाजी आपली एकदम रेडी झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अशी भाजी घरच्या घरी तुम्ही कुरडयाची भाजीला काही नसलं तर नक्कीच करून बघा. याचा शक्यतो उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात ही भाजी केली जाते, कारण भाजीला काही नसल्यामुळं आणि भाजी पण खायला टेस्टी खूप लागते. त्यामुळं अशी भाजी तुम्ही घरच्या घरी एकदा तरी ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा की भाजी कशी होते म्हणून. खूप जबरदस्त अशी भाजी लागते. तुम्ही हवं तर याच्यात हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची ही टाकली क्रश करून चिली फ्लेक्ससारखं तर खूपच अजून जबरदस्त लागते ही. तर ह्या स्टेजला आपण आता पूर्णतः गॅस बंद करणार आहोत आणि आपली भाजी शिजून अशी तयार झालेली आहे. काहीच करायचं काम नाही, ऑलरेडी भाजी मऊसूत झालेलं होतं. तर हे बघा मी गॅस पूर्णतः बंद केलेला आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे.